नमस्कार. दमदार भाषण कसं करावं, प्रभावी भाषण कसं करावं, प्रभाव पाडणारं भाषण कसं करावं, या संदर्भाची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देतोय. नमस्कार, रामकृष्ण हरी, जय शिवराय. मी सुसेन महाराज नाईकवाडे. आपण Susen naikwade official या यूट्यूब चॅनलवर सर्वजण खूप आनंदाने ते चॅनल पाहत आहात, आवडीने पाहत आहात आणि तुम्हाला जो लागणारा कंटेंट आहे तो पुरवण्याचा काम मी गेल्या अनेक वर्षापासून Susen naikwade official या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून करतो. आपण सर्वांनी सबस्क्राईबसुद्धा केलेलंच आहे. ज्यांनी केलेलं नाही असे लोक नक्की सबस्क्राईब करा, कारण यावर सगळ्या प्रकारचे भाषणं कसे करावेत, भाषणातून प्रभाव कसा टाकावा, व्यक्तिमत्व विकास आणि वक्तृत्वाचा विकास कसा करावा या संदर्भातले व्हिडिओ मी नेहमी टाकत आहे, टाकणार आहे आणि टाकतच राहणार आहे. आजचा विषय आहे आपला, तुमचं भाषण प्रभावी होण्यासाठी काय केलं पाहिजे, तुमचं भाषण दमदार होण्यासाठी काय केलं पाहिजे, किंवा भाषणातून श्रोत्यावर, इतर मंडळीवर तुम्ही कसा प्रभाव टाकणार याची माहिती या संबंधित व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणास देतो आहे. पहा, दमदार भाषण म्हणजे काय? लोकांना आवडणारं भाषण. दमदार भाषण म्हणजे काय? तर टाळ्या घेणारं भाषण. दमदार भाषण म्हणजे काय? लोकांच्या हृदयात जाणारं भाषण. दमदार भाषण म्हणजे तुमच्या भाषणातून लोकांच्या हृदयामध्ये तुम्ही जागा निर्माण केली पाहिजे. ज्याचं भाषण दमदार होतं, ज्याचं वक्तृत्व प्रभावी असतं, अशा लोकांना लोक ऐकण्यासाठी उत्सुक असतात आणि जास्त वेळ बसून सुद्धा राहतात. मग हे प्रभावी भाषण आपणही करू शकतो. आपल्यालाही ते प्रशिक आपल्यालाही प्रभावी भाषण करता येतं. मग प्रभावी भाषणामध्ये नेमकं काय द्यावं लागतं लोकांना? मी नेहमी सांगत असतो, चांगला वक्ता तो जो पोटातली गोष्ट पोटतिडकीनं ओठावर मांडतो तो चांगला वक्ता. तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते पोटतिडकीनं असलं पाहिजे. आता आपलं भाषण प्रभावी का येत नाही याच्यावर आपण विचार करूया. पहा, कुठलं तरी आपण वाचतो, कुठलं तरी ऐकतो आणि मग आपण ते भाषणात बोलण्याचा प्रयत्न करतो, किंवा तुम्ही भाषण लिहून घेता आणि लिहिलेलं भाषण पाठ करता आणि पाठ केलेलं तुम्ही ते व्यक्त होता. तर यामधून त्या भाषणाचा प्रभाव लोकांवर नाही पडणार. वाचलेलं, पाठ केलेलं, लक्षात आणून आणून बोललेलं याचा प्रभाव लोकांवर पडत नाही. तर जे तुम्ही वाचलं आहे, जे तुम्हाला भावलं आहे, जे तुम्हाला चांगलं पचलं आहे, जे तुम्हाला आवडलं आहे आणि जे बोलण्याच्या पाठीमागं तुमची खरंच प्रचंड तळमळ आहे, ते जर तुम्ही तुमच्या भाषणात व्यक्त झालात आणि हावभावासहित व्यक्त झालात, बॉडी लँग्वेज सहित व्यक्त झालात, म्हणजे चेहऱ्याचे हावभाव, हाताचे हावभाव, या सर्व हावभावासहित जर तुम्ही व्यक्त झालात, पोट तिडकीनं व्यक्त झालात, तर मात्र ते लोकांच्या हृदयापर्यंत जातं. म्हणजे तुमच्या हृदयातलं थेट लोकांच्या हृदयामध्ये हे वाक्य तुम्हाला लावायचे असतील, भाषण तुम्हाला घेऊन जायचं असेल, तर पहिली गोष्ट तुम्ही पोट तिडकीनं बोललं पाहिजे. दुसरी गोष्ट, तुमच्या भाषणात प्रभावी उदाहरणं असले पाहिजे. भाषण दमदार करायचंय ना, प्रभावी करायचंय ना, मग जो कंटेंट तुम्ही निवडलेला आहे, जो विषय तुम्ही निवडलेला आहे, त्या विषयामधला कुठला भाग लोकांना आवडणार आहे, लोकांना काय आवडतं याचा विचार केला पाहिजे. तुम्हाला काय आवडतं ते नाही महत्वाचं, लोकांना काय आवडतं ते महत्वाचं आहे. लोकांना गरज कशाची ते महत्वाचं आहे. तुमचा किती अभ्यास आहे याला कोणी विचारत नाही सध्याच्या काळात. तुम्ही कसे बोलता याला महत्व आहे. तुम्ही किती प्रभावी मांडता मुद्दे याला महत्व आहे. तुमचा किती गाढा अभ्यास आहे, तुम्ही किती प्रचंड अभ्यासू आहात. आजचं जग हे तुमचा अभ्यास लक्षात घेणारं नाही. म्हणजे सत्तर ऐंशी टक्के श्रोता तुम्ही कसे बोलता हे पाहणार आहे. म्हणून तुम्ही काय बोलायचंय, किती विषयाच्या खोलात जायचंय, यापेक्षा माझा मुद्दा मी प्रभावी किती मांडू आणि प्रभावी कसा मांडू याकडे तुमचं लक्ष असलं पाहिजे. तुमचा जो कुठला मुद्दा आहे ना, लोकांना आवडणारा आहे का? दुसरी गोष्ट, लोकांना समजणारा आहे का? म्हणजे लोकांना समजणारा मुद्दा पाहिजे. तुम्ही अभ्यास केलाय हो, खूप अभ्यास केलाय, तुम्ही प्रख्यात पंडित आहात, पण ते तुमचं लोकांना समजत नाही तर लोक बसणार नाही. किंवा तुम्ही केलेला अभ्यास आहे आणि तो तुम्हाला लोकांवर उगाच लादून काही उपयोग नाही. लोकांना हवंय काय हे ज्याला ओळखता येतं, म्हणजे श्रोत्यांची मानसिकता कळली पाहिजे, मेख मेख ओळखता आली पाहिजे, श्रोत्यांची मानसिकता ओळखता आली पाहिजे. ज्याला मानसिकता ओळखता आले, लोकांना काय पाहिजे? चांगला विनोद पाहिजे. लोकांना काय पाहिजे? चांगलं उदाहरण पाहिजे. लोकांना काय पाहिजे? चांगलं मोटिवेट पाहिजे. लोकांना काय पाहिजे? चांगल्या चारोळ्या पाहिजेत. लोकांना काय पाहिजे? चांगल्या शेरोशायऱ्या पाहिजेत. लोकांना काय पाहिजे? करंट विषयावर बोललं पाहिजे. जे लोकांना हवंय त्याचा अगोदर विचार करा आणि मग चांगल्या चारोळ्या, चारोळ्याचा तर ढीग आहे, पण त्यातूनही चांगल्या चारोळ्या, म्हणजे दमदार भाषण करायचं असेल तर दमदार कंटेंट असला पाहिजे तुमच्याकडं. दमदार भाषण करायचं असेल तर दमदार चारोळ्या असल्या पाहिजे, दमदार शेरोशायरी असली पाहिजे, दमदार उदाहरणं असले पाहिजे आणि हे मिळवलेलं सर्व जे काही दमदार आहे ते दमदारपणे मांडता आलं पाहिजे. मांडता जर चांगलं येत नसेल प्रभाव पडणार नाही. प्रभावासाठी फक्त बाह्य व्यक्तिमत्वच महत्वाचं नाही आहे, तुमच्या आतून जो येणारा विषय आहे तो सुद्धा तितक्याच तळमळीनं, तितक्याच उत्साहानं आला पाहिजे. म्हणजे तुम्ही जे काही बोलत आहात ना ते खरंच उत्साही राहून बोललं पाहिजे. मी माझ्या भाषण कला प्रशिक्षण वर्गात आजही शिकवताना बेंबीच्या देठापासून तळमळीनं शिकवतो आणि म्हणून माझ्याकडं जे काही भाषण कला प्रशिक्षणासाठी लोक येतात ते रिपीट रिपीट येतात. म्हणजे एकदा तीन दिवसाचा कोर्स केला की परत तीन दिवसासाठी येतात आणि रिपीट करणाऱ्याला मी पन्नास टक्के डिस्काउंट देतो. का? त्या हॉटेलला राहण्याचा खाण्याचा फक्त खर्च, बाकी आमचं काही फार त्याच्यामध्ये इन्कम नाही. रिपीट करणाऱ्या लोकांना पहिल्यांदा आल्यानंतर फीस भरावी लागते, पण रिपीट करणाऱ्याला मी पन्नास टक्के डिस्काउंट देतो. म्हणजे तिथं राहण्याचा जेवणाचा खर्च त्या हॉटेलचा त्याला भरायला लावतो. म्हणजे मी जर तळमळीनं शिकवतच नसतो तर लोकांना ते आवडलं नसतं, लोक माझ्याकडे रिपीट आले नसते. एखादा माणूस स्टेजवर बोलताना तो किती तळमळीनं बोल तळमळीनं बोलत असेल तर लोक हातातला मोबाईल बाजूला ठेवून तुमच्याकडे लक्ष देतील. आणि तुमच्या बोलण्यामध्ये तळमळ नसेल, तुमच्या बोलण्यामध्ये सत्यता नसेल, सप्रयोजनता नसेल, तुमच्या बोलण्यामध्ये वेगवेगळे रस नसतील, वीररस, करुणरस, हास्यरस, रौद्ररस, भयानक रस, हे जे नऊ रसांचा प्रकार आहे, हे रस तुमच्या वक्तृत्वातून येत नसतील तर लोक साहजिकच आहे तुमच्या भाषणाकडे दुर्लक्ष करतील आणि खिशातला मोबाईल घेऊन ते काढत बसतील आणि त्यांचा त्यांच्या त्या नेहमीप्रमाणे रोजच्या रील्स पाहत बसतील. तुम्ही जर दमदार बोललात तर लोक मोबाईलमधल्या रील्स बघायचं बंद करतील, तुमच्याकडे लक्ष देतील आणि तुमच्या त्या भाषणाच्या काही दिवसांना रील्स तयार होतील. आणि तुम्ही जर प्रभावी बोलला नाहीत तर लोक लगेच मोबाईलकडे वळतील. म्हणून प्रभावी भाषणासाठी एक पोटतिडकी, दुसरं महत्वाचं साधन आता वक्तृत्वातलं ते महत्वाचं साधन आहे ते म्हणजे आवाज. आवाज हा वक्तृत्वातला अतिशय महत्वाचा घटक आहे, म्हणजे मुख्य साधन आहे ते, प्रमुख साधन आहे ते. वक्त्याचा आवाज हा त्या वक्त्याचं भांडवल असतो. एखादी चांगली गोष्ट कोणत्या आवाजात, कमजोर आवाजात जर मांडली तर ती लोकांपर्यंत जाणार नाही. पण एखादी साधी गोष्ट, एखादी क्षुल्लक गोष्ट प्रभावी आवाजात मांडली ती लोकांपर्यंत जाईल. तुम्ही किती अभ्यास केलाय याही पेक्षा जास्त महत्त्व आजच्या काळात म्हणायला लागलो मी. आजच्या काळात तुम्ही किती अभ्यासू आहात याही पेक्षा तुम्ही केलेला तोडका मोडका अभ्यास तुम्ही अधिक प्रभावी कसे मांडू शकता याला जास्त महत्त्व आहे. तुम्ही निरीक्षण करा, तुम्ही ऑब्झर्व करा की अनेक अभ्यासू लोक आहेत पण बोलायला जमत नाही, चांगलं बोलायला जमत नाही. आणि आजचं जग तर बोलणारच जग आहे. पूर्वीच्या काळात वक्ता दसरसरेसू म्हणायचे, आता तसं राहिलं नाही. आता प्रत्येकाच्या हातात मोबाईल आला. जसे श्रोते ऐकायला बसतात ना, तसं तुमचं भाषण घरी सुद्धा मोबाईलवर ऐकणारी मंडळी आहे. म्हणून तुम्ही तुमचं भाषण जर प्रभावी असेल तर लोक मोबाईल भाषण संपल्याच्या नंतर घरी सुद्धा ज्यावेळी तुमचं भाषण युट्यूबवर पडणार आहे, फेसबुकवर, इंस्टावर असणार आहे, त्यावेळी तुम्हाला ऐकतील. म्हणजे तुमच्या वक्तृत्वात दम असेल तर लोक तुम्हाला ऐकतील, आणि तुमच्या वक्तृत्वात जर दम नसेल, तुमचं बोलणं प्रभावी नसेल तर लोक तुम्हाला ऐकणार नाहीत. तुमची रील्स पण असू द्या, लगेच स्क्रोल करतील. तुमच्या बोलण्यात दम असेल तर त्या रील्सवर सुद्धा लोक टिकून राहतील. जेवढ्या सेकंदाची रील्स आहे तेवढ्या सेकंदाची रील्स लोक पाहतील. म्हणजे आता ऐकणाराची संख्या वाढली आहे. पूर्वी श्रोता फक्त समोर बसून ऐकायचा, नंतर त्याला रेकॉर्डिंग इतक्या लवकर सहजासहजी उपलब्ध होत नसायची. आता वक्त्याची रेकॉर्डिंग, वक्त्याचा व्हिडिओ, वक्त्याच्या चांगल्या ऑडिओसहित चांगल्या पद्धतीनं लगेच उपलब्ध होतो आणि सहजासहजी उपलब्ध होतो. म्हणून तुमच्या वक्तृत्वाता वक्तृत्वाला अनन्यसाधारण महत्त्व आलेलं आहे. पण तुम्ही तुमचं भाषण प्रभावी तर केलं पाहिजे. कीर्तनकार भरपूर आहेत, पण जे चांगलं बोलतात त्यांची कीर्तनं चालतात. व्याख्याते भरपूर आहेत, पण जे चांगलं बोलतात, ज्यांच्या बोलण्याचा प्रभाव आहे, अशाच लोकांची व्याख्याने चालतात. भाषण कलेचं ट्रेनिंग देणारे माझ्यासारखे भरपूर ट्रेनर आहेत, पण त्याच ट्रेनरचं भाषण कला प्रशिक्षण चालतं ज्यांच्या शिकवण्यात दम आहे, ज्यांच्या बोलण्यात दम आहे, त्यांची भाषणे गाजलेली आहेत. आणि म्हणून तुम्ही प्रभावी बोललं पाहिजे. बोलायला सगळेच बोलतात हो, पण सगळ्यांचं बोलणं ऐकण्यालायक नसतं. सगळ्यांचं बोलणं श्रोता तास तास दीड दीड तास ऐकायला रिकामा नाही. काही लोकांचं भाषण त्यांना फीस देऊन, म्हणजे वक्ते असतील, कीर्तनकार असतील, प्रवचनकार असतील, मोटिवेशनल स्पीकर असतील, काही वक्त्यांचं भाषण लोक त्यांना मानधन देऊन, म्हणजे पैसा देऊन पंचवीस, तीस, चाळीस, पन्नास, एक लाख हे सगळं देऊन लोक ऐकतात, पैसे देऊन ऐकतात. एका एका तासाचे पन्नास पन्नास हजार रुपये देऊन त्यांचं एक ते दीड तासाचं व्याख्यान, कीर्तन, प्रवचन जे काय असेल ते मोटिवेशनल ऐकतात. आणि काही लोकांना दोन मिनिटं बोलायला संधी द्या म्हटलं तरी दिली जात नाही. हा त्यामधला फरक आहे. आणि म्हणून चांगलं प्रभावी भाषण करायचं असेल तर तुमच्याकडे चारोळ्याचा संच, उदाहरणाचा संच, म्हणजे हे सगळं असलं पाहिजे तुमच्याकडे. उदाहरणं असले पाहिजे, चारोळे असले पाहिजे, पाठांतर असलं पाहिजे, कवितेच्या ओळी, अभंगातल्या ओळी, संत साहित्यातले काही ओळी हे तुमच्याकडे जर असेल तर तुमच्या सहज ते तुमच्या तोंडून ते फेकलं जाईल, लोकांना भावेल, ते योग्य चढउतारात मांडलं तर ते प्रभावी येईल. मी अनेक वेळेला अनेक व्हिडिओमध्ये वेगवेगळी माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. शेवटला दोन मिनिटं ही माहिती आता ऐका, सर्वजण ऐका, काळजीपूर्वक ऐका. माझं तीन दिवसाचं निवासी भाषण कला प्रशिक्षण प्रत्येक महिन्याला लोणावळ्याला जे होत असतं तसंच प्रशिक्षण आता मराठवाड्यात सुद्धा व्हायला लागलं. मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्याला फक्त दोन ते तीन तासाच्या अंतरावर, म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये वडवणी तेलगावच्या मध्ये पुसरा फाटा हायवेवरच एक सुंदर असं हॉटेल आम्ही तयार केलं आहे. तिथं मात्र ज्या लोकांना लोणावळ्याला येणं शक्य नाही, लोणावळ्यातली फीस ज्यांना परवडत नाही, अशा लोकांना लोणावळ्यातल्या फीसच्या कमी फीसमध्ये, म्हणजे लोणावळ्यातली जास्त फीस आहे, कमी फीसमध्ये मी बीडमध्ये प्रशिक्षण सुरू केलेलं आहे. बीड म्हणजे फक्त मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्याला ते जवळ पडतं. काय लातूरून आला तर दोन अडीच तास, परभणीहून आला तर दोन तास, संभाजीनगरहून आला तर दोन अडीच तास, धाराशिवहून आला तर दोन अडीच तास, सगळ्या मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्याला दोन ते अडीच तासाच्या अंतरावरच आहे. फोर व्हीलरनं किंवा बाईकनं जर आला तर दोन अडीच तासात तुम्ही येऊ शकता अशा पद्धतीने. आणि हे प्रशिक्षण येणारी तारीख सांगतो, एकवीस बावीस तेवीस रोजी बीडमध्ये होणार आहे आणि पंधरा सोळा सतरा मार्चमध्ये, हे सगळं बोलतो ते मार्च महिन्यातलं बोलतो मी आता, येणाऱ्या पंधरा सोळा सतरा मार्चला लोणावळ्यात होणार आहे आणि एकवीस बावीस तेवीस मार्चला बीडमध्ये होणार आहे. लोणावळ्यातली फीस थोडी जास्त असते कारण तिथं हॉटेल महाग आहेत. बीडची फीस थोडी कमी असते कारण तिथं हॉटेल स्वस्त आहेत. चला आता हे तीन दिवसाचं प्रशिक्षण करायचं असेल किंवा हे वक्तृत्वाची साधना नावाचं पुस्तक घर बसल्या मागवायचं असेल तर आमच्या दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि हे पुस्तक घर बसल्या मागवा. हे पुस्तकामध्ये सर्व प्रकारची भाषणं आहेत. हे भाग येत आहे, माझं जुनं पुस्तक आहे हे, हे मागवा. आणि आता आणखीन काही दिवसातच माझं नवीन पुस्तक येतं. हे पांढऱ्या कलरमधलं आहे आणि नवीन भाग दोन आमचं येणार आहे काही दिवसातच. त्याचा कलर मात्र ब्लॅक असणार आहे, काळा. हे पांढऱ्या कलरमधलं जुनं पुस्तक हेही खूप लोकांनी मागवलं, याच्या प्रतिक्रिया खूप छान आहेत. माझे यूट्यूबच्या कमेंट्स बघा तुम्ही आणि तुम्ही सुद्धा कमेंट्स करा. दुसरं काळ्या कलरमधलं भाग दोन पुस्तक येणार आहे. कुठलंही पुस्तक घ्या, अथवा अथवा ज्या लोकांना माझ्याकडं येता येणारच नाही अशा लोकांसाठी माझं सुसेन महाराज नाईकवाडे नावाचं ॲपसुद्धा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत थांबूयात. धन्यवाद.